अ, सर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. पुण्यात आपण पाहिली परिस्थिती, अ, पंचगंगा कृष्णेची अ, पातळी जी आहे ती आता धोक्याच्या अ, जवळ जाऊन पोहोचते. काय मागणी असेल सरकारकडे किंवा कसं नियोजन केलंय का स्थानिक पातळीवर?
पश्चिम महाराष्ट्रातील कृष्णा नदी ही खरं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक जीवनदायी नदी आहे, परंतु नदीचं पात्र लहान आहे आणि ह्या प्रचंड पडलेल्या पावसामुळे सन दोन हजार एकोणीसला आणि सन दोन हजार एकवीसला आणि पंधरा वर्षापूर्वी सन दोन हजार चार पाच सालीसुद्धा प्रचंड मोठा पुराचा फटका हा पश्चिम महाराष्ट्रातील त्या नदीच्या काठी असणाऱ्या गावांना आणि तिथल्या लोकांना दुर्दैवाने सोसावा लागला. अशा परिस्थितीत आजही गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आम्ही सगळे सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातले लोक आम्ही पाहतोय की प्रचंड मोठा पाऊस तिथे पडत आहे आणि त्याचबरोबर कोयनेच्या परिसरात त्या ठिकाणी पाऊसचं वेग हा मोठा आहे. तिथं जे कोयना धरणातनं निसर्ग केला जातोय हा सुद्धा सातत्याने चालू आहे आणि त्या निसर्गामुळे आत्ता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंत हे सांगलीत कृष्णा नदीचं पाणी पोचलेलं आहे. ही धोक्याची परिस्थिती आहे. सातत्याने मी आणि आमचे सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील आम्ही सगळे तिथल्या जिल्ह्याच्या प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, आरोग्य प्रशासन सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांना सगळ्यांना पूर्वतयारी करण्याच्या आम्ही विनंती केली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे कर्नाटक सरकारच्या बाबतीत <clears throat> जे अलमट्टीचा निसर्ग आहे तो ही महाराष्ट्राच्या सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या शी संपर्क साधून त्यांनी एकत्रितपणे ह्या ठिकाणी त्याचं नियोजन करावं आणि ते थोडंसं झालेलं दिसतंय आम्हाला. त्या दृष्टीने कालही मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही एकत्रितपणे तिथले पाटबंधारे मंत्री आणि राज कर्नाटक राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय डी के शिवकुमार साहेबांशी मी व्यक्तिगत आम्ही फोनवर चर्चा केली, त्यांना विनंती केली. तशा त्या पद्धतीने त्यांनी कालच सकाळी त्यांच्या विभागाला सूचनाही दिल्यात आणि म्हणून एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचबरोबर कोयनेचा निसर्ग चालू आहे आणि अलमट्टीचाही निसर्ग हा सध्या चालू आहे. कोयनेची या आणि कृष्णा नदीची धोक्याची पातळी पाहता राज्य सरकारने या सगळं पूर्वीच्या पुराचे दुर्दैवाने सगळे पाहिलेले अनुभव पाहता राज्य सरकारने सतर्क या ठिकाणी यंत्रणा ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.
या सगळ्या घटना सांगितल्यावरती भविष्यातील धोके ओळखून राज्य सरकारने काही धोरण ठरवावं का आणि यासाठी सर्व राज्यातील किंवा त्या भागातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची बैठक घ्यावी का? तुमचं काय मत आहे?
नाही, सन दोन हजार एकोणीसच्या पुरानंतर आणि एकवीसच्या पुरानंतर तशी राज्यस्तरावर एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बारीक अभ्यास ह्या कृष्णा नदीच्या भोवतीने असणाऱ्या तालुक्यातल्या गावातल्या पूर परिस्थितीचा झाला होता. त्याच्यातले अनेक बारकावे काही होते की काही गावांना बोटी असतील, काही गावांना बाहेर पडण्याकरता रस्ता असतील, काही गावांना नदी च्या वरती असणारे पुलं असतील, काही ठिकाणी तिथे त्या नदीकाठ असणाऱ्या तट संरक्षण भिंती असतील, या सगळ्या गोष्टींचा एक आराखडाही तयार केलेला होता. त्याला राज्य सरकारने खर्च करण्याची अपेक्षा आहे. काही प्रमाणात तो खर्च झाला आहे, परंतु मला वाटतं आणखी तो खर्च करून या सगळ्या नदीकाठ शेतकऱ्यां लोकांची घरांचं नुकसान होणे आणि खास करून शेतीचं नुकसान होणे याच्यासाठी खबरदारी आणि काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
तुमच्याकडं दोन हजार एकोणीसच्या पुराचा अनुभव आहे, तुम्ही त्या पद्धतीचं मॅनेजमेंट केलेलं आहे. तुम्ही राज्य सरकारला काही या संदर्भात,
गेल्या काही वर्षांपासून अनियमित पाऊस, अनियमित पावसामुळे निर्माण होणारी पूरपरिस्थिती, अनियमित पावसामुळे होणारं शेतीचं आणि पिकांचं नुकसान याचा सातत्याने ग्रामीण भागातल्या जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आणि मला असं वाटतं की याचा राज्य सरकारने फार गांभीर्याने दखल घ्यायला हवी. तात्पुरतं नियोजन करून आता उपयोग नाही. आणि मी सातत्याने बोलतोय की पूर्वीसुद्धा हा मी विषय मांडला होता की एकीकडे कृष्णा नदीचं पात्र आहे आणि दुसरीकडे सांगली जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी दुष्काळी तालुके आहेत आणि म्हणून ताकारी टेंभू म्हैसाळ सारख्या योजना आहेत जिथं पंप हाऊसच्या माध्यमातून आपण हे अतिरिक्त पाणी जे आहे पुराचं हे उचलून घेऊन आपण त्या ठिकाणी त्या दुष्काळी तालुक्यांना देऊ शकतो, त्याचं व्यवस्थितपणे त्याचा साठा करू शकतो, येणाऱ्या उन्हाळ्यात त्याचा वापर केला जाऊ शकतो. ह्या बाबतीतलं एक लांब चं धोरणात्मक नियोजन राज्य सरकारने ते करायला पाहिजे आणि ते अंमलात आणलं पाहिजे.
विशाल दादा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही लोकसभेत याच सरकारकडून या संदर्भात काही विशेष हे केलं जाईल, कारण देशभरात ही परिस्थिती आहे, वेगवेगळे भाग असू शकतात देशातले, तर देशात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हे पहा निश्चित, आणि म्हणून आम्ही तो मुद्दा मांडला, मंत्र्यांशी संबंधित आपण संपर्क साधतोयच. दोन राज्यांचा प्रश्न आहे आणि त्या दोन राज्यांचा प्रश्न घेत असताना कुठे राजकारण होऊ नये आणि आम्ही कुठे आपण तुम्ही पाहत असाल आता vishwajeetkadam साहेब बोलले आणि कुठेही आम्ही राजकारण हा मुद्दा घेतला नाही. निसर्ग आहे आणि निसर्गाला समोर जावं लागणार, पण त्याची तयारी झाली का? तर केंद्राच्या माध्यमातून एन डी आर एफचं पथक दाखल होऊन त्या ठिकाणी तयारी होणं गरजेचं आहे. लोकांना स्थलांतरित करताना रिझर्व्ह पोलीस फोर्सची गरज असते, कधी आम्ही मिलिटरीची पण गरज असते. ह्या तयाऱ्या आधी पूर्ण करून घ्यायला लागणार. कधी कधी स्वतःच्या घरातनं लोक बाहेर पडायला तयार होत नाही, पण निसर्ग असा असतो की त्या पाण्याच्या पुढे काही चालत नाही आणि ऐन वेळेला ह्या लोकांना बाहेर नेत असताना गडबड होतात आणि मागच्या वेळेला जी दुर्घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निष्कारण जीव गेला, ते होऊ नये यासाठी काही तयारी राज्य शासनाच्या पलीकडे केंद्र शासनाने केली पाहिजे. आता राज्यातही आणि देशातही एकाच पक्षात सरकार असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ती अपेक्षा करतोच. कर्नाटकच्या माध्यमातून एकामेकावर आरोप होऊ नये, मात्र दोन्हीही राज्यांनी कुठेतरी ते नियोजन केलं पाहिजे होतं सी डब्ल्यू सीच्या गाईडलाईनचं. दोन्ही राज्यांचं पन्नास टक्के एकतीस जुलैपर्यंतचा जो साठाचा नियम आहे तो थोडा त्यांनी दोघांनी उल्लंघन केलेला आहे. त्याची कारणं वेगळी आहेत, कारण मागच्या वेळी ह्याच जुलै महिन्यात पाण्याची कमतरता असल्यामुळे नदीकाठच्या सगळ्या गावांना उपसाबंदीचा आदेश देऊन सगळे मीटर बंद करून सगळे फ्यूज काढलेले होते आणि तेच आता आपण आता पाहतोय की चार पाच दिवसात कोयना धरण पूर्ण भरते का काय. ही निसर्ग निसर्ग आहे हे समजून घेऊन त्याच्यावर एकत्रितपणे सामोरं जावं लागणार.
विश्वजीत, दोन प्रश्न आहेत.
ओके.
पहिला म्हणजे वेगळा वेगळा प्रश्न आहे. एक तर की काँग्रेसनं आता कविता बनवायला सुरुवात केलेली आहे जागा वाटप आणि इतर गोष्टीच्या संदर्भामध्ये, तर महाविकास आघाडीमध्ये समन्वयाची सुद्धा समिती स्थापन झाली, तर जागा वाटप कधीपर्यंत होईल याची अपेक्षा तुम्हाला आहे? आणि दुसरं की महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार आहे का? कारण काय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं संजय राऊत वारंवार म्हणतायत आणि तसा अनुभव आणि चांगलं काम जे ते उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, संकेत दिलेले आहेत की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी करावा.
मुळात मी महाराष्ट्रातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, आमदार आणि महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मी माझ्या व्यक्तिगत भावना इथं मांडत आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जे त्या त्या पक्षातले महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तिथले कार्यकर्ते, अनेक जण कार्यकर्ते एक स्वतःचा विधानसभा मतदारसंघ हा तयार करत असतात. त्यांचा वेळ, अनेक गोष्टी त्यात ते त्याची गुंतवणूक करून लोकांमध्ये सातत्याने राहून एक विधानसभेची पाच पाच वर्ष एक तयारी करत असतात. आता तीन पक्ष एकत्रित आल्यानंतर स्वाभाविक आहे कुणाला तरी एकाला तिकीट दिलं जाणार आहे, दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांना थांबावं लागणार आहे. अशा परिस्थितीत मला असं वाटतं की तिन्ही पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या तातडीने एकत्रित बसावं, कारण आता दिवस फार शिल्लक आहे, कमी शिल्लक आहे. मला वाटतं अवघे सत्तर ऐंशी नव्वद दिवस आता आचारसंहितेला कदाचित शिल्लक राहतील. त्यातही गणपतीचा एक महत्त्वाचा उत्सव महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून या ठिकाणी जागा वाटपा संदर्भात तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी तातडीने बसावं आणि जे काही जागा क्लिअर असतील, जे काही धोरण ठरत असेल त्या धोरणाची जागा वाटपाची एक दिशा ठरावी आणि त्याची लवकरात लवकर जागा क्लिअर करून टाकाव्या. ज्या काही थोड्याफार शिल्लक राहतील, ज्याच्यात काही काही विषय असतील तर ते तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी, मग ते दिल्लीतले नेते असतील, राज्यातले असतील, त्यांनी बसून ह्यातनं मार्ग काढावा.
ते होण्याचं काय कारण आहे? चेहरे जे आहेत ते एकमेकांकडे काय दिसत नाहीयेत.
तसं काही नाही. हे बघा, शेवटी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विषय आहे. मी पुन्हा सांगतो की तीन पक्षातल्या कार्यकर्ते जे इच्छुक असतील त्या तीन पक्षातल्या कार्यकर्त्यांपैकी एकाला आपण ते उमेदवारी दिली जाणार आहे. फॉर्म्युला अजून ठरला असेल कदाचित राज्यातल्या नेत्यांचा, आणि म्हणून त्या ठिकाणी जो फॉर्म्युला ठरेल त्यातल्या काही जागा कदाचित ह्या क्लिअर होऊन जातील. उर्वरित जागांसाठी चर्चा होणं आवश्यक आहे. ती चर्चा ही तातडीने होण्याची गरज आहे.
समसमान जागा मिळाली नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही. या बाबतीत राज्यातले तिन्ही पक्षाचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले आमचे नेतेगण योग्य तो निर्णय घेतील.
विशालदादा, प्रश्न हा आहे की बिहारला मोठा निधी दिलेला.
आहे तर तिथे पूर येतो म्हणून.
एक एक एकच की चेहरा कोण असावा?
मला असं वाटतं की हा निर्णय सुद्धा तिन्ही पक्षाच्या वरिष्ठांनी, नेत्यांनी ठरवावा. काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले जे आमचे नेतेगण आहेत त्यांच्याशीही राज्यातले काँग्रेसचे नेते, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चर्चा करावी आणि त्या बाबतीत जे काही ते निर्णय घेतील तो विषय क्लिअर होऊन जाईल.
उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर सहमती असेल का?
मी त्याच्यावर बोलणं उचित नाही. मी एवढंच सांगतो की तिन्ही पक्षातल्या नेत्यांनी हा निर्णय एकत्रित एकत्रितपणे हा निर्णय घ्यायला पाहिजे.
लोकसभामध्ये काय काँग्रेसने लीड घ्यावी का महाराष्ट्र विधानसभेच्या रेशोना?
लोकसभेचा रेशो बघता
बघा, एक मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधींनी जी महाराष्ट्रातून भारत जोडो यात्रा काढली, म्हणजे ती कन्याकुमारी टू काश्मीर होती, पण जे महाराष्ट्रातनं मोठं एक त्यातला पल्ला गेला, जवळजवळ सव्वा तीनशे किलोमीटरचा होता, त्याच्यामुळे निश्चितच मोठी ऊर्जा देशातल्या जनसामान्यांमध्ये, लोकांमध्ये, मतदारांमध्ये आहे, महाराष्ट्राच्या जनतेमध्ये. राहुलजीचं एक नवं आकर्षण ह्या ठिकाणी आता परवाही लोकसभेमध्ये फार आक्रमक देशाच्या लोकांसाठी त्यांनी चांगलं भाषण केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला असं वाटतं की पुढाकार तर तिन्हीच पक्षांनी घेतला पाहिजे, कारण ही निवडणूक महाराष्ट्राचे महाराष्ट्रातले तिन्ही पक्षांची आहे आणि म्हणून कोणी पुढाकार घ्यायचा कोणी नाही, मला वाटतं छोट्या अशा विषयांवर पडू नये. तिन्ही पक्षांनी बिग ब्रदरचं मी काही त्याच्यावर उल्लेख करणार नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो की बिग ब्रदर म्हणण्यापेक्षा काय कसं म्हणायचं की एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी, सकारात्मक गोष्टीसाठी पहिलं पाऊल कुणी टाकवायचं.
बिग ब्रदर कोण असेल?
मला वाटतं तिन्ही पक्षांनी पहिलं पाऊल टाकावं आणि लवकरात लवकर या उमेदवारीचा जागा वाटपाचा विषय संपवावा.
विशाल दादा, एनडीआरएफच्या वतीनं मोठा निधी बिहार सारख्या राज्याला देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राला त्या संदर्भात निधी मिळतो तर तो विहित असतो. मात्र जशा उपाययोजना विश्वजित दादा यांनी सांगितलं, त्या काळामध्ये एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार हे देखील एनडीएचे घटक पक्ष आहेत, मात्र आपल्या राज्याला तेवढी मदत होताना पाहायला मिळत नाही. आता खासदारांवरती जबाबदारी आहे की राज्याला मोठा निधी मिळावा, यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
बिहारला, आसामला तिथल्या होणाऱ्या पूर परिस्थितीसाठी वेगवेगळी उपाययोजनांचा उल्लेख सन्माननीय अर्थमंत्र्यांनी केला. महाराष्ट्राबद्दल उल्लेख केला नाही. अखंड त्यांच्या दीड दोन तासाच्या भाषणात एकदाही महाराष्ट्र हे नाव आलं नाही. हे जे दुःख आहे, खंतही आहे, पण ते बोलल्या नाहीत म्हणून काय करणार नाहीत असं होऊ नये ह्यासाठी आमचा दबाव हा लोकसभेत आमच्या पक्षाच्या मार्फत, काँग्रेस पक्षाच्या मार्फत असणार, आमच्या सर्व घटकाच्या मार्फत असणार, इंडिया अलायन्सच्या माध्यमातून असणार. मला विश्वास वाटतो की जी संख्या आमची लोकसभेत वाढलेली आहे त्या संख्येचा विचार करता तो दबाव आम्ही ह्या सरकारवर आणू शकू.
मागच्या वेळेस जो पूर आला त्याला त्यावेळेस कर्नाटकला जबाबदार धरलं होतं अलमट्टी धरणावर. त्यावेळेस भाजपचं सरकार होतं, यावेळेस काँग्रेसचं आहे. तुमचं कम्युनिकेशन दिसतंय, मात्र त्या पद्धतीने अलमट्टी धरणाचं पन्नास टक्के झाल्यानंतर विसर्ग सोडावा असं ठरवलं होतं. मात्र आता.
मी तेच म्हटलो, दोन्ही राज्यांनी सी डब्ल्यू सीचे नॉर्म्स फॉलो केलेले नाहीत आणि म्हणून केंद्राने ह्यात लक्ष घातलं पाहिजे होतं. चूक कुणाची आहे ह्यात राजकारण न होता ही आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे ह्यातनं जीवहानी, प्राणीहानी, नुकसान होऊ नये ह्यासाठी उपाययोजना करावं लागणार आणि सगळं लक्ष हे ह्यातनं कसं वाचायचं ह्याच्याकडे द्यावं लागणार.